नमस्कार, मी सुभाष जाधव, महाराष्ट्र निर्माण सेना शाखा अध्यक्ष, वॉर्ड क्रमांक सेव्हन्टी नाईन. आज आपल्या अ, महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, प्रभाग क्रमांक ई आणि ड चे दोघे दोन्ही अधिकारी जोमात आहे आणि सामान्य जनता कोमात आहे. ते कोणत्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवतो.
हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.
नमस्कार. आज आपण या आठवडे परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व ठिकाणी गटाराची असतील किंवा रस्त्याची आज पा पाहणी करण्यासाठी आम्ही बाहेर पडलो आहोत. तर आपल्या एक निदर्शनास आलेलं आहे की या ठिकाणी गटाराच्या बाजूला मोठा खड्डा पडलेला आहे आणि महानगरपालिका झोपा काढत आहे. या ठिकाणावर मुख्य वाहतूक आहे, मेन वाहतूक आहे आणि या वाहतुकीच्या इथून हे जे बाजूला जो खड्डा पडला आहे महानगरपालिकेला दिसत नाहीये, त्यावर हे बॅरिकेड टाकून ठेवलेले आहे. परंतु गेल्या पावसामध्ये आता दोन दिवसाच्या आधी या खड्ड्यामध्ये लहान मुलं आज शाळेला जातात, एक दोन विद्यार्थी यामध्ये पडलेले आहेत. याच्यावरती लक्ष कोण देणार? महानगरपालिका फक्त अनधिकृत बांधकाम आणि अनधिकृत याच्यामध्येच पडलेली आहे. त्यांना या इतर गोष्टींबद्दल तर काहीही पडलेलं नाही आहे. त्यामुळे माझं महानगरपालिकेला निवेदन आहे की आपण या पद्धतीचे ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी गटारांची झाकणं तुटलेली आहेत, ती या पावसातून लोकांना त्रास आहे त्याचा मोठ्या प्रमाणात, ती लवकरात लवकर हे सर्व खड्डे असतील, झाकणं असतील, पूर्ण बुजवून घेतली पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या आयुक्त आयुक्त असतील या सहाय्यक आयुक्त असतील यांच्या दालनाच्या बाहेर आंदोलन केलं जाईल.